नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या भक्ती आणि प्रेरणेच्या प्रवासात. आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक गहन आणि विचार करायला लावणारा अभंग घेऊन आलो आहोत. हा अभंग आहे चोरे चोरांचा करावा उपदेश, आपला अभ्यास असेल तो. या अभंगातून तुकाराम महाराज मानवी स्वभाव, उपदेश आणि आत्मिक प्रगती यावर प्रकाश टाकतात. चला तर प्रथम हा अभंग ऐकूया आणि मग त्याच्या खोलवर अर्थ समजून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून व्हिडिओ जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा आशय पूर्णपणे कळेल. चोरे चोरांचा करावा उपदेश, आपला अभ्यास असेल तो. शिंदळीच्या मागे वेचता पावले, होईल आपले तिच्या इच्छे. तुका म्हणे भीतो पुढील या दत्ता, मनवून चिंता उपजली. या ओळीमधून तुकाराम महाराज आपल्याला एक सुंदर संदेश देतात. स्वतःच्या आचरणाची जाणीव ठेवायची असते. मायाच्या मागं धावू नका आणि भगवंताच्या भक्ती शांत शोधा. हा अभंग आजच्या व्यस्त आणि भौतिकवादी जगात आपल्याला खूप काही शिकवतो. या प्रत्येक ओळीचा अर्थ आणि त्यातून मिळणारा बोध आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. चोरी चोरांचा करावा उपदेश, आपुला अभ्यास असेल तो. मित्रांनो, या ओळीचा अर्थ खूप खोल आहे. चोरे चोरांचा करावा उपदेश म्हणजे चोर दुसऱ्या चोराला उपदेश करतो, पण आपला अभ्यास असेल तो या उपदेश त्याच्या स्वतःच्या अमर्यादित अभ्यासावर आधारित असतो. तुकाराम महाराज येथे थट्टेच्या स्वरात सांगतात की जर तुम्ही स्वतः साधना केली नाही तर तुमचा उपदेशही तितकाच रिकामा आहे. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती खूप स्वतः रागीट आहे आणि दुसऱ्याला शांत राहण्याचा सल्ला देत असेल तर तो सल्ला कितपत खरा? आजच्या या सोशल मीडियाच्या युगात आपण बघतो, लोक मोठमोठ्या गोष्टी शेअर करतात पण स्वतःच्या आयुष्यात त्या अंमलात आणत नाहीत. तुकाराम महाराज आपल्याला सांगतात, आधी स्वतःला सुधरा, मग दुसऱ्यांना उपदेश द्या. शिंदळीच्या मागे वेचता पावले, होईल आपले तिच्या इच्छे. शिंदळीच्या मागे वेचिता पावले म्हणजे शिंदळी ही एक उपासात्मक अर्थात माया किंवा भौतिक मोह याच्या मागे आपले पावली वाया घालवतो. होईल आपल्या इच्छे तिच्या इच्छे म्हणजे यामुळे आपण तिच्या तिच्या म्हणजे मायेच्या किंवा मोहाच्या गुलामत बनतो. तुकाराम महाराज आप मायेच्या जाळ्याबद्दल बोलतात. शिंदळ ही शिंदळी ही मायेची उपमा आहे. भौतिक सुख आणि पैसा, प्रसिद्धी, इंद्रिय सुख, आपण या मागे धावतो, शेवटी काय मिळतं? गुलामी. उदाहरणार्थ, आजकाल आपण पाहतो की लोक लक्झरी आयुष्यासाठी किती धडपडतात. नवीन गाडी, मोठं घर, ब्रँडेड कपडे, पण यातून खरी शांती मिळते का? तुकाराम महाराज म्हणतात, हे जाळं इथेच सोडा आणि भगवंताकडे वळा.
तुका म्हणे भीतो पुढील या दत्ता, म्हणून चिंता उपजली. आता शेवटची ओळ खूप भावपूर्ण आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मला पुढील गोष्टींची भीती वाटते म्हणून ही चिंता उपजली, म्हणून माझ्या मनात चिंता निर्माण झाली आहे. इथे तुकाराम महाराज त्यांच्या नम्रतेचे दर्शन घडवतात. ते स्वतःला सामान्य माणूस म्हणून दाखवतात ज्याला भविष्याची चिंता आहे, पण ही चिंता आपल्याला भक्तीकडे घेऊन जाते. मृत्यू आणि परलोकाची जाणीव आपल्याला सावध करते. आपण आपलं आयुष्य कसं जगतोय? आजच्या काळात आपण भविष्यासाठी इतकं धावतो की वर्तमान विसरतो. तुकाराम महाराज सांगतात, चिंता सोडा आणि भगवंताच्या हवाली करा. मित्रांनो, या अभंगाचा सारांश असा आहे, स्वतःचा अभ्यास सुधारा, मायेच्या मागे धावू नका आणि भगवंताच्या भक्तीत शांती शोधा. आजच्या वेगवान आयुष्यात जिथे आपण लाईक्स, फॉलोअर्स आणि पैशामागे धावतो, हा अभंग आपल्याला थांबायला आणि विचार करायला भाग पडतो. तुम्ही स्वतःला विचारा, माझा खरा उद्देश काय? <clears throat> जर हा तुम्हाला अभंग आणि त्याचा अर्थ तुम्हाला प्रेरणा देणारा वाटला तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट्समध्ये तुमच्या तुम्हाला यातून काय बोध मिळाला ते सांगा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. असे प्रेरणादायी अभंग आणि त्यांचा अर्थ तुम्हाला मिळत राहतील. तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा आणि नोटिफिकेशनसाठी. धन्यवाद.